नमस्कार, आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आणि मी बनवणार आहे आप्पे, ते पण एकदम पौष्टिक, सर्व डाळी आणि तांदूळ मिक्स करून आणि ते पण एकदम मऊ सॉफ्ट असे तुम्हाला दाखवते. तर चला आता सुरुवात करूया. सगळ्या प्रकारच्या डाळी घेतल्यात, हरभऱ्याची, मुगाची, उडदाची आणि तुरीची. एक वाटी सगळ्या मिळून एक वाटी डाळ घेतली आणि हे तांदूळ घेतले मी 2 वाटी, ते पण दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, डाळी पण आणि तांदूळ पण. आता त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि पाणी घालून हे 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहे असंच. तर भिजत ठेवले 6-7 तास झाले तरी चालेल, व्यवस्थित भिजतील. आणि आता मी सगळ्यात आधी एक कांदा घेतला आहे, हे या भांड्यामध्ये मी पूर्ण बारीक करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये तरी मी कट करून सगळ्या भाज्या अशा घालत आहे. तर एक कांदा घेतला आहे आणि त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतली, तसंच पत्ताकोबी घेतली, पण ती पण मी धुवून घेतली, गाजर आणि शिमला मिरची त्यामध्ये मी घातली आता, आणि कोथिंबीर आणि पातीचा हिरवा कांदा, हे सगळं व्यवस्थित मी आता बारीक करून घेणार आहे. या भांड्यामध्ये छान बारीक होतं, जसं पाहिजे आपल्याला त्या प्रकारे. तुम्ही हाताने बारीक कट केलं तरी पण चालेल. हे थोडंसं मला जाड वाटते तर परत मी एकदा फिरवून घेते. तर मस्तपैकी असं बारीक झालेलं आहे. आता हे सगळं बारीक केलेल्या भाज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि तसंच आपल्या डाळी आणि हे पण छान भिजलं आहे आता बघा, मस्तपैकी डाळी भिजल्यात आणि तांदूळ पण भिजलेत. याच्यामधलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की जे तांदूळामध्ये मी पाणी घातलं आहे त्याच्यामधलंच मी 2 छोटे पोह्यांचे जे चम्मच असतात तेच 2 छोटे पाणी घालून हे दळून घेणार आहे. तांदूळाचं बघा अशा प्रकारे ठेवायचं, जास्त पातळ नाही ठेवायचं, जसं इडलीचं असतं तसं, आणि थोडंसं जाडसर दळून घ्यायचं. पण डाळी ज्या आहेत डाळी सर्व ह्या बारीक एकदम पेस्ट करायची, याच्यामध्ये जाडसर नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. डाळीमध्ये मी पाणी थोडं वेगळं घातलं आहे, पण तांदूळाच्या याच्यामध्ये जे तांदूळामध्ये पाणी असतं तेच घालायचं. डाळीमध्ये घातलं तरी चालेल, पण माझ्या ह्याच्याने ते थोडं पडलं होतं तर सांडल्या गेलं, तर मग मी टाकून दिलं आहे ते. म्हणून अशा प्रकारे हे सगळं दळून झालं आहे आणि व्यवस्थित मी मिक्स केलं आहे. आता त्यामध्ये मी सोडा 1 चम्मच, छोटा 1 चम्मच सोडा घातला आहे आणि नमक घातते मी 1 ते 1.5 चम्मच. परत नमक घालायचं काम पडत नाही, त्यामुळे मी आधीच घालून ठेवलं आहे जेवढं पाहिजे आवश्यकतेनुसार. मिक्स करून छान मी हे 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवलं होतं. छान फुलल्यासारखं असं बॅटर झालं आहे बघा. आणि आता मी 1 छोटा चम्मच मी त्यामध्ये दही घातलं आहे. छोटा म्हणजे हा जो आहे या मापाचा, जास्त पण छोटा नाही.
आणि तसंच मी आता सगळ्या भाज्या मी त्यामध्ये घातल्या आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, शक्यतो नाही घातलं तरी चालेल. हिरवी मिरची टाकलेली आहे आणि आता मी कोथिंबीर घातली त्यामध्ये. तुम्हाला वाटेल तर तुम्ही जिरं, मोहरी, कढीपत्त्याचा तडका जरी घातला तरी पण चालेल, आणखी छान लागतात. आणि तसंच आता मी आप्यांच्या भांड्याला तेल लावलं आहे आणि ते छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे तेल सगळ्याला. आणि तसंच आता त्यामध्ये जे बॅटर आपण तयार केलं आहे ते घालायचं आहे. भांडं थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर घालायचं त्याच्यामध्ये बॅटर, म्हणजे छान लगेच फुलतं आणि मस्त सॉफ्ट मऊ असे आप्पे बनतात. सगळं बॅटर घालून झाल्यानंतर मी त्याच्यावर 1 ते 2 मिनिटे असं झाकून ठेवणार आहे, म्हणजे आप्पे थोडे एक साईडने होतील आणि नंतर ते पलटून द्यायचे सगळे. जसे झाले आजूबाजूचे किंवा मधले ते सगळे पलटायचे. माझे काही झाले होते आणि काही थोडे राहिले होते, तर त्यामध्ये मी काही पलटून घेतले आणि काही थोडे थांबले, 1 मिनिटानंतर परत पलटायला घेतले, म्हणजे दोन्ही साईडने छान होतील ते आणि मस्त एकदम सॉफ्ट असे बनतात. तुम्हाला दाखवते. आणि असंच परत पलटून पण हे 1 ते 2 मिनिटे असं परत होऊ द्यायचे आणि मस्त आप्पे असे रेडी झालेत. दोन्ही साईडले छान असे शेकल्या गेलेत. हे सगळे मी आता काढून घेणार आणि असेच बाकीचे राहिलेले आप्पे पण मी तयार करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते की किती सॉफ्ट आणि स्पंजी असा झाला आहे ते आणि खूप पौष्टिक आहेत, मस्तपैकी आणि गरम आहे थोडे. तर बघा छान असे झालेत, मऊ झाले आणि चवीला पण खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की बनवा, तुम्हाला खरंच खूप आवडतील. बघा किती मऊ असे झालेत. तुम्हाला केचप बरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर, नाहीतर मग पुदिन्याच्या चटणीबरोबर, कशाबरोबरही खायला घ्या, खूप छान लागतात आणि नक्की बनवा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय.